कापंचे सरपंच बाळू रेकडो आणि आज आमचे जेडपीचे कॅन्डिडेट मोहन गावकर हा जो प्रचाराक्या ह्या गावां प्रचार करतात भावतात आणि आमच्या वडा ह्या आमचे सांवडेचे सरपंच चिन्मय नाईक आमचे कालीचे माजी सरपंच आताचे पंच बबन गावकर कॅन्डिडेट मोहन गावकर मागी मिराबागाचे सरपंच माजी सरपंच आताचे पंच तसेच आमचे गंगाधर ह्या वार्ड वार मेंबर तसेच आदले सरपंच आणि एक सोशल वर्कर एक बरेशे सगळ्या लोकां घेऊन चलपी असे आमचे संतोष बाब गावकर आणि बाबलो आमचे ते माजी सरपंच आणि ते एक बरे सोशल वर्कर असा आणि सगळ्यांचे ना नाव घेणार चम जातो आणि सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आज आम्ही बरोबर भोवून प्रचार करतात आणि ह्या लोकांनी खरोखरच निराधार केला की आम्ही जो बी जे पीच कॅन्डिडेट असा भारतीय जनता पार्टीचा त्या आम्ही भर भर मत मत मतदांनी आम्ही इले निवडून देतले असे ते असे म्हणणे असा आणि सगळ्या लोकांचा हांगा बरो प्रतिसाद मेळा असा आणि बरं पाठिंबा देव बरे करू संतोष बाबा आज आम्ही पळयता हांगसर मावळंग्या की घरां घर गर लोक बाहेर सरलेले असा मोहना वांगडा डोर टू डोर कॅम्पेन फुडले तयारी कशें आसतले तुमचे ते आणि सांगाचे ना पयलींच रिजल्ट आमचे दोन धारबंदोडा आणि सावड्डे आता ही फॉर्मेलिटी म्हणून हे दोन्ही आमगेले खूप मार्जिंगात निवडून येतले कित्याक सरकारी बरे भशेन बीजेपीचे काम करता परें था। मतले का सकने सकने काम करता हांगा पर्यंत आता तिथून चड म्हटल्या आमचो गणेश भाऊ गावकर आणि हे हालीच आमच्या म्हणजे सरकारान सभापती केल्लो आसा आमकां खूप मोठी उमेद जाल्या त्या कारणा आणि भाऊ बीन बरे भशेन सगळ्यांच्या सगळ्यां काम करता म्हणून त्या अर्थान मोहनबाब आमचो कॅन्डिडेट आहात तोय बी पासून बरे भाषे काम करता एस टी तो एक अध्यक्ष जात गो राज्यातलो आणि काम ही करता आमक का काम करपी लोक जाय त्या अर्थान आम्ही सगळे आयज आमचं सगळे बीजेपीचे वरिष्ठ जे सरपंच आणि बाकीचे लोक हे आमच्या पहिली मावळग्या गावां पाय दलेले असा आणि हांगाच्यान तिने प्रचाराक सुरुवात करपाक येत केलेला असा दोन्ही देवळांनी तिने दर्शन घेतलेले आहे देवाकडे आशीर्वाद घेतलेला असा आणि म्हाका तर दिसता की मोहन बाबा ह्या आमच्या या सांव्डीतल्या खूप मतं मेळटली आणि तो बिन जातलो हात काय दुबाव ना आमचो सहकार्य आमच्या गांवचो सहकार्य ते असणभाई कशे विशया कडेन विषयाकडे कॅन्डिडेटे बद्दल तुम्ही थोडक्यात माहिती द्या पोहोव गेल्यार आज आम्ही सातेरी देवीक नमन केले आणि सावड्डेच्या मोहनाक जेडपी टिकेट बी जे पीन दिल्ली तेजी त्याची शुभारंभ केले कालीगावच्या पण मावळेगाव आम्ही चूज केलो लोकांनी हिंग प्रसिद्धात पहिले भरपूर युवक हा तरुण पिढी आरपूर फुडी सरली असा आणि मोहनाक आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सिंबॉला खाती सिम्बॉलाचे भरघोस मतांनी निवडून देतले आणि ह्या बुताच्यान ह्या बुतचे असे एक रिकॉर्ड असा खंच्या फाटली इलेक्शन किती इलेक्शन काढून पैया भारतीय जनता पार्टी म्हणून ती सावड्डे मतदारसंघात या बुतचे चढात चड चाड़ मत मेळं हे आता या भग्यांना दाखवून दिले असा पार्टीचे फाटल्यान ते सदांच असले आणि मोहनाक सदांच सपोर्ट करतले आम्ही पहिले असा गावच्या प्रत्येक घर घरांचा भरगं चाललो असा प्रचाराक आणि हे बी जे पीचे एक बी जे पीन काम केले आहे त्याची पाठपुरवठ्याचे हे भरगे सगळे बाहेर चालले आणि बी जे पीचे काम करत उद्दिष्ट आहात सगळ्या भुग्यांना जाणून घेतलं आहात त्याक सगळे भरगे बाहेर सरल्या मोहनान कशेंच भिवपा गरज ना हांसर मेच्यान ह्या बुतन फाटले फाटी कसं रिकॉर्डान जावन भारतीय जनता पार्टी लीड दिल्ली तशी हे फाटी भारतीय जनता पार्टी संख्येन लीड मेटली आणि मोहनान असेच कार्य करपाचे गावची डोर टू डोर दोर्ट कम्पेनिंग कर करता असताना लोकांनी सांगण्याचं योजणंही त्यांनी लक्षांत धरच्यो आणि तेजे सगळे पुरवठो करून ते अशें दिवचें मोहन हो विजय हो निश्चित जातलो हे आमकां आता फस्टच प्रचार कॅम्पेनिंग करता आसतना दिसून आलेले आसा संजय भाई जेव्हा काले वाटर आम्ही आता पहिला की घरात घर लोक बाहेर सरलेले असतात जेव्हा प्रचार हंगस स्टार्ट केले तेव्हा तुम्ही कसे पहिता या विषयाचे पण आताच किंवा एक चळवळ हंग येऊ ना म्हणजे आता हा फर्स्ट टाइम संतोषा वर्णा आले असा आणि बाकीच्या बबन असा सगळे असा आणि प्रतिसाद सपोज लोकां पत नफूर्ती जाल्यार एक उमेद असा आणि मोहनाचो जो स्वभाव असा हे सगळ्यात परिचित असा आणि ते स्वभावा लागून आणि दुसरे म्हणजे जो कॅन्डिडेट तो कितके -कित, जवळ जवळ सव्वीस वर्षां भारतीय जनता पक्षा पार्टी असा त्यांनी केन्नाच पार्टी बदलना आणि त्याचं जी एक मोबदला असा की जे भारतीय जनता पक्षानं दिल्ली असा एक तिकीट दिल्ली असा आणि लोकांची जी उमेद सगळ्या पैतिनी पंचायती भर निवडून येच हे ना हंड्रेड पर्सेंट निवडून येतो सरपंच जे काले येले ते काले समज ह्या हो लोकांचा मोठा प्रतिसाद पण कशा दिसतं आज आम्ही काली गावातल्या प्रचार सुरू केला देवाक नमन करून खूप बरं प्रतिसाद आमांकडच्या मेळा असा हात का दुबव ना किंवा लोकांची जी उपस्थिती तरुण वर्गाची तशी सगळ्यांची उपस्थिती पहिल्या खूप असा हातून काहीच दुबव ना की आम्ही हे सीट व कॅन्डिडेट आमचा खरी हारतले असं म्हणून दिसपाना ख दिसपना कि्या लोकची सगळी कामं जी आी हाताम पण भारतीय जनता पार्टी जी त्यांची आम्ही म्हणता अंधोदैव तत्वांचे म्हणजे काम करता ते काम ऑलरेडी जाल्ले असं हे आमच्या हितूतल्यान दिसता नदीबाई किती सांगपास सोदता ह्या विषयाचे आयज काले गावात डोर टू डोर कॅम्पेनिंग जो असा लोकांक हा पळय जर खरंच हंड्रेड पर्सेंट आमचा कॅन्डिडेट विनर आणि पुढे मला असे दिसता की चडशे प्रचार करपाची गरज नाही किंवा आता सगळ्यांनी उलयले असा पण मोहनबाई गाव माझे माझ्या वाटेच्यान शुभेच्छा दिता भारतीय जनता पार्टी चा भारतीय जनता पार्टी चा भारतीय जनता पार्टी चा मोहन भाई तू मागे बडो भारत माता की जय जय वंद्र भारत माता की भारतीय जनता पार्टी चा महिला मोर्चा चाय